Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष पदाची जागा रिक्त, नव्या अध्यक्षांसाठी तिघांची नावे चर्चेत. अध्यक्षांच्या निवडीत भविष्यातील राजकीय गुपिते. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत शिंदखेडा मतदारसंघातून काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी बंडखोरी करीत उमेदवारी केली. पक्षादेश मानला नाही म्हणून पक्षश्रेष्ठींनी त्यांना 6 वर्षांसाठी पक्षातून निलंबित केले. त्यामुळे काँग्रेसचे धुळे जिल्हा अध्यक्षपद सध्या रिक्त आहे. 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटल्याने आता या पदासाठी नवीन अध्यक्षांचा शोध घेतला जातोय. अध्यक्षपदाच्या शर्यतीत शिरूरचे गुलाबराव कोतेकर, धुळ्याचे डॉक्टर दरबारसिंग गिरासे आणि साक्रीचे प्रवीण बापू चौरे यांची नावे चर्चेत आहेत. प्रवीण चौरे यांनीही यावेळी विधानसभेची निवडणूक लढवली असून ते अत्यल्प मतांनी पराभूत झालेत. पश्चिम पट्ट्यासह साक्री तालुक्यात पक्ष आणखी वाढवायचा असेल तर प्रवीण चौरे यांचा जिल्हाध्यक्ष म्हणून विचार होऊ शकतो. परंतु साक्री वगळता प्रवीण चौरे यांची अन्य तालुक्यांच्या पदाधिकाऱ्यांशी फारशी जवळीक नाही. डॉक्टर दरबारसिंग गिरासे हे जवाहर गटाच्या मर्जीतले म्हणून ओळखले जात असल्याने त्यांचेही नाव चर्चेत आहे. तुलनेत बाजार समितीचे माजी सभापती, काँग्रेसचे जुने आणि निष्ठावंत, संपूर्ण बोरी पट्ट्यात वर्चस्व असलेले आणि जिल्हाभरातील सगळ्याच नेत्यांशी मैत्रीपूर्ण संबंध जपणारे गुलाबराव कोतेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकते. त्यांच्या गळ्यात जिल्हाध्यक्ष पदाची माळ पडण्याची शक्यता अधिक आहे. अर्थात काँग्रेसचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील यांच्या निर्णयाला पक्षश्रेष्ठी प्राधान्य देतील हे उघड असल्यामुळे ते सांगतील तोच अध्यक्ष होऊ शकतो अशी चर्चा काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आहे. भविष्यात कोणाला अध्यक्ष केले म्हणजे जिल्हाभर पक्षाचे वर्चस्व निर्माण करता येईल किंवा कोण खंबीरपणे विरोधी पक्षाची भूमिका निभावू शकतो हे निकष अध्यक्षपदी निवड करताना लावले जाऊ शकतात.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.